कष्टभंजन हनुमान मंदिर, सुना सावखेडा येथे विधिवत पूजन व स्नेहभोजन. यावल तालुक्यातील सुना सावखेडा येथील निसर्गरम्य परिसरात वसलेल्या जागृत कष्टभंजन हनुमान मंदिरात शनिवारा विधिवत पूजन व स्नेहभोजनाचा कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक प्रमोद गोपाळ लोणे यांनी केले होते. कार्यक्रमात प्रथम मंदिर सुचीभूत करण्यात आले. तसेच सुगंधी गुलाबफुलांच्या हारांनी हनुमान मूर्तीची आरास करण्यात आली. त्यानंतर प्रमोद लोणे व आशा लोणे यांच्या हस्ते महाप्रसाद व नैवेद्य अर्पण करण्यात आला. या प्रसंगी स्तोत्र पठण व हनुमान चालिसा भावपूर्ण वातावरणात सादर करण्यात आले. नैवेद्यासाठी पारंपरिक खानदेशी मेनू तसेच गोड शिरा असा प्रसाद अर्पण करण्यात आला. भाविकांनी भक्तिभावाने महाप्रसादाचा आस्वाद घेतला. उंच निसर्गरम्य परिसरात वसलेले हे जागृत कष्टभंजन हनुमान मंदिर स्थानिकांचे श्रद्धास्थान असून याच ठिकाणी काल भैरव व स्वामी नारायण व शिव मंदिर आहे. श्री मारुतींची मनोभावे आराधना केल्यास मनातील सर्व मनोरथ पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. कार्यक्रमास लोणे कुटुंबातील नातेवाईक, मित्रपरिवार तसेच गावातील अनेक भाविक उपस्थित होते. मंदिर समितीचे कोठारी यांनी या उपक्रमाचे कौतुक केले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, सुना सावखेडा.